नमस्कार, माझे नाव श्वेता अशोक चव्हाण. मी आता 10वी जिल्हा परिषद प्रशाला भिवधानोरा, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे शिकते.
नमस्कार, माझे नाव भक्ती संजय भुजाडे आणि मी जिल्हा परिषद प्रशाला भिवधानोरामध्ये 10वीमध्ये शिकते.
2025मध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब यांनी घेतलेल्या विकसित भारत या मोहिमेअंतर्गत आम्ही आत्मनिर्भर भारत अभियानांतर्गत महिला एवं बाल विकास हा विषय निवडला आहे. हा विषय निवडण्याचे कारणही तसेच आहे, कारण अनेक वर्षापासून आपण बघत आहोत, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे हे आपण म्हणतो, आपल्याला अभिमान वाटतो की नाही, आपल्या देशाला आता स्वातंत्र्य मिळालं, पण या देशात महिलांना कुठेतरी स्वातंत्र्य मिळालं नाही असं मला वाटतं. कारण अनेक वर्षापासूनच्या रूढी परंपरा ह्या आपण तसंच पुढे चालवत आहोत. महिलांना आजही सुद्धा काही ठिकाणी फक्त चूल आणि मूलच आहे. काही ठिकाणी जर फक्त महिलेला जर असं समजलं तिच्या घरच्यांना की या आईच्या गर्भात मुलगी आहे, तर त्या मुलीचा तिथेच घात केला जाईल आणि ती मुलगी जगामध्ये येण्याच्या आधीच तिचा घात होईल. यावर उपाययोजना कशा करता येईल ही माझी मैत्रीण सांगेल.
यावर आपण अशा उपाययोजना करू शकतो. आम्ही आमच्या टीमच्या साहाय्याने पथनाट्य नाटक सादर केलं आणि महिलेला आणि पुरुषाला सुद्धा असा संदेश दिला की पुरुषांना असा संदेश दिला की महिला जर नसेल तर काय समस्या येऊ शकतात. आपल्या देशाच्या ज्या अर्धांग आई महिला आहेत त्या जर नसतील तर आपला देशसुद्धा अर्धांग आई होऊ शकतो. आणि महिलेला असा संदेश दिला की त्यांचा आत्मविश्वाससुद्धा वाढवला की तुम्हीसुद्धा पुरुषांबरोबर खांद्याला खांदा देऊन काम करू शकतात. आणि घरोघरी जाऊन जनजागृती केली की महिलेला शिकवा. महिला जर पुरुषाला आर्थिक कामात मदत करू लागली तर देशालासुद्धा आर्थिक हातभार लागेल आणि देशाची प्रगती झपाट्याने होईल. देश हा विकसनशील नसून तर विकसित भारत होईल. धन्यवाद.